तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कॉर्न चाट. corn salad म्हणा, चाट म्हणा, का हवं ते, पण खूप छान आणि टेस्टी असा पदार्थ आहे. तर इथं मी मका घेतला आहे आणि छान टवटवीत आहे तो. तो सोलून घ्यायचा आहे मका, त्याचे दोन तुकडे करायचे आहेत आणि दाणे काढून घ्यायचे आहेत. आता कधी कधी काय होतं, सोपा पर्याय म्हणून आपण तो सुरीने कापून घेतो दाणे, पण अर्धा मका त्यामध्ये वाया जातो. तर असे मी दाणे काढले आहेत, ते कुकरमध्ये टाकले, त्याच्यामध्ये थोडी हळद मीठ टाकून दोन शिट्ट्या काढून असे उकळून घेतले आहेत. तर हे शिजलेले दाणे तयार करायचे आहेत आणि भाज्यांची तयारी करायची आहे. कॉर्न चाट हा जो पदार्थ आहे ना, तर मुलांना चिप्स वगैरे देण्यापेक्षा असा एखादा चाट करून दिला तर तो खरंच खूप हेल्दी असतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर इथं मी घेतली आहे काकडी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, असं सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. सगळी तयारी अगोदर करून घ्यायची आणि एक बाऊल घेतला, त्यामध्ये आता उकडलेले दाणे घेतलेत मक्याचे, त्यामध्ये बारीक चिरलेली काकडी टाकली, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि डाळिंबाचे दाणे असं सर्व टाकून झाल्यानंतर मिक्स केलं आणि त्यामध्ये सीझनिंगसाठी आपल्याला काळी मिरी पावडर, थोड्याशा हिरव्या मिरच्या, तिखटपणा आवडत असेल तर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काळं मीठ. आता इथे मी रेग्युलर मीठसुद्धा वापरलं आहे, नाही वापरलं तरी चालतं. थोडा लिंबाचा रस, लिंबाची बी पडली होती ती काढून घ्यायची आणि सगळं मिक्स करून चाट तयार झाला. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.